ओबीसींना तिकीट न देण्याच्या निर्णयावरून पवारांवर हल्लाबोल करण्यात येतो एकाही मराठा नेत्यांनी पवारांवर टीका केली आहे पवारांना मराठ्यांच्या मुलाबाळांचा तळतळाट तर, लागेल अशा शब्दामध्ये योगेश केदार यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत योगेश केदार स्वत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपण योगेश केदार यांच्याशी या संदर्भात बोलूया योगेशी काय आपली भूमिका आहे त्याविषयी आधी बोलू शरद पवारांच्या निर्णयाकडे आपण कशा प्रकारे पाहताय शरदचंद्र साहेबांच्या या निर्णयाकड आम्ही मराठा समाजाचा घात म्हणून बघितलं खऱ्या अर्थानं या देशामध्ये जे काही निवडणुका असतील किंवा बाकी प्रशासन असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील हे संविधानाच्या अनुसार संविधानाच्या अंतर्गत केलेल्या कायद्यानुसार ओबीसी आरक्षण स्वीकारलं गेलेलं आहे आणि त्या ओबीसी मध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी हा शब्द सुद्धा आहे आणि माझं असं म्हणणं आहे की जे मूळ ओबीसी आता जे काही शरद पवार साहेबांनी बोललेलं आहे त्या मूळ ओबीसीच्या एकशे ऐंशी जाती ज्या एकोणीशे सदुसष्ट ला होत्या त्या एकशे ऐंशी जातीमध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला हा कुणबी शब्द होता आणि विदर्भातला मराठा असो जो कुणबीचा लाभ घेतो उत्तर महाराष्ट्रातला असो कोकणात असो पश्चिम महाराष्ट्रातल्या ही बहुतांश ठिकाणी मराठा समाजाला कुणबी नोंदी सापडतात आणि या कुणबी ज्याचं व्हॅलिडेशन होत ज्याच म्हणजे ट्रिप फॅमिली फै, ट्री म्हणजे वंशावर जुळपी या लोकांना अधिकृत ओबीसी असं ग्रहित धरलं जाते आणि जो ओबीसी आहे त्याला आरक्षण द्यायचंच नाही राजकारणातलं ही जी भूमिका आहे ती असंविधानिक आहे आणि या भूमिकेचा आम्ही निषेध करतो शरदचंद्रजी पवार साहेबांचा अधिकार करतो जे जे माणसं मराठ्यांच्या हक्काच्या आड येतात आणि ओबीसी आरक्षण राजकारणात का आहे मराठ्यांना अरे तेवीस मार्च एकोणीसशे ला ह्याच शरदचंद्र पवार साहेबांनी आमच्या हक्काचं ओबीसीतलं सोळा टक्के आरक्षण ओबीसी मध्ये अतिरिक्त वर्ग केले ना तेही असंविधानिक पद्धतीनं जजमेंटचं रूल आणि नियम फॉलो न करता केलेला आहे आणि बाकीचे जे काही दलाल समन्वयक का आज तुमच्या ह्याच्यावर बोललेले आहेत या सगळ्या लोकांचा मी निषेध करतो की आमची लढाई ही केवळ शिक्षणासाठी होती आणि याच्यासाठी नव्हती अरे काय संबंध आहे जो संविधानामध्ये जो कायद्यामध्ये जो नियम ओबीसी ला महाराष्ट्र तोच तो मराठ्यांना राहिना ना मराठा हा कुणबी प्रमाणपत्र घेऊन जर ओबीसी असेल तर मग राजकारणातच नको ही जी खातकी मानसिकता आहे आणि हे जे दलाल समन्वयक हो आहेत आता तुम्ही काही लोकांची बाईट दाखवले आहे या लोकांच्या मुळेच आजपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही आमचा लढा दुहेरी सुरू आहे राजकारणातले शरद चंद्रजी पवार साहेबांपासून ते अशा लोकांपासून ते समाजकारणामध्ये काही लोक आता तुम्ही घेतलाय या लोकांनी आमच्या मराठ्यांचा पाठीत खंजीर कुपसन घात केलेला आहे जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी कुणबी नोंदी शोधल्या आणि मराठ्यांना दिल्या त्या मराठ्यांना दिलेल्या नोंदी आणि ते मिळालेलं प्रमाणपत्र हे तुम्ही ओबीसी आरक्षणामध्ये का ठेवत नाही हॅलो आवाज येतो ये का योगेश जी जी आवाज येतोय जी बोला येतोय ना हो। तर तुम्ही या लोकांना का म्हणून बाहेर ठेवणार आहात म्हणजे कष्टानं मिळवल्याला अनेक पोरांनी आत्महत्या केलेल्या त्यात सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे माती मोल करणार असाल तर आम्ही या गोष्टी सहन करणार नाही शरद चंद्रजी पवार साहेबांना तळतळाट लागणार आहे त्यांच्या पिढ्यांना तळतळाट लागणार आहे कारण त्यांनी आमच्या मराठ्यांच्या हक्काचं म्हणजे वोट घेतलंय मतदान घेतलंय आणि मराठ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं काम ह्या पवार साहेबांनी केलेलं आहे ज्या लोकांनी तुम्हाला आजपर्यंत टीका केल्या तुम्हाला भ्रष्ट म्हणलं सगळं केलं पण मराठा समाज सोबत होता आता तुमच्यापासून निघालेला आहे आमचा तुम्ही आता रामराम घ्या आणि मराठ्यांना सगळे राजकीय पक्ष जर ग्रहित धरणार असतील तर येणाऱ्या काळात मराठ्यांनी राजकीय पर्याय सुद्धा उभा केला पाहिजे केवळ समाजकारण समाजकारण म्हणून मराठ्यांचा उद्धार होणार नाही एवढं मात्र निश्चित दिसायला बरं जी तुमची भूमिका लक्षात आली पण या पुढे जाऊन आता काही ओबीसी आंदोलक ओबीसी नेते आहेत आणि तुम्ही जसं म्हणालात काही मराठा आंदोलक मराठा नेते सुद्धा आहेत नाव घेऊन बोलतो विनोद पाटील त्यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की मुळात आम्हाला आरक्षण हवं होतं ते शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी राजकारणासाठी नको होतं ज्यावेळी आंदोलन सुरू होतं त्यावेळी बऱ्याच नेत्यांनी हीच भूमिका मांडलेली होती बऱ्याच मराठा नेत्यांनी मग आता भूमिका बदलते असं वाटतंय अव हे विनोद पाटील भेटले सत्तेसाठी लाचार लोक आहेत हो त्या लाचारांचा काय संबंध आहे विनोद पाटलाचा अरे हा जाऊन विनोद पाटील नुसतं त्या सुप्रीम कोर्टाच्या त्या गार्डन मध्ये उभा राहून बाहेर येत होता आणि स्वतःला मी लई याचिका करता म्हणतोय हा दळभद्री आहे अरे ह्याचा इतिहास मला माहित आहे ह्याला त्या सुप्रीम कोर्ट मध्ये ज्यावेळेस सुनावण्या होत होत्या दोन हजार आठ एकोणीस आरक्षणाच्या अरे त्यावेळेस त्याला त्या मुख्य चेंबर मध्ये प्रवेश सुद्धा नसायचा अनेक वेळेला फक्त कोण नव्हता दिल्लीत कोण येत नव्हता हा खर्च करून यायचा म्हणून पत्रकार लोक आपले बांधवीची बाईट घ्यायचे आणि स्वतःला याचिका करता म्हणाल अशा याचिका मध्ये मध्ये कुठं तुझ्या नावाने आतापर्यंत निकाल लागला रे भाडखाऊ या विनोदाला कळलं पाहिजे नालायक माणसा असल्या मी शब्द फार संयमित वापरणारा माणूस आहे अभ्यासानं बोलणारा माणूस आहे पण ही लोक जर मुळावर किरसुनी सारखं उठत असतील तर या लोकांना मराठा समाज फारा देणार नाही आम्ही जर शरद चंद्र पवार साहेबांचा एवढा मोठ्या नेत्याचा विरोध करत असेल त्या आमच्या आमच्या हक्काच्या विरोधात जात असतील हा विनोदा पटेल कोण आहे या दरबाजी लोकांना आम्ही निषेध करणार आहे अरे योगेश जी मराठा समाजाला कुणबी समाजातून कुणबी प्रमाणपत्र मिळावं ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन ज्यांच्या नेतृत्वाखाली मोठं झालं ते मनोज जरांगे पाटील त्यांची या संदर्भातली काय भूमिका आहे तुमची मराठा आंदोलक म्हणून त्यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का बोलणं करणार आहात का किंवा त्यांची भूमिका काय असेल असं तुम्हाला वाटतंय हे बघा मनोज जरांगे पाटील जर ओबीसी आरक्षण मागण्यासाठी आंदोलन इतके दिवस करत असतील मराठा समाजाला ओबीसीचा लाभ घेण्यासाठी इतके दिवस रस्त्यावर असतील संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज जर त्यांच्या सोबत उभा होता आहे तर मग ते वरांगे पाटील ते अशा असंविधानिक भाषा कशी करतील संविधानानुसार जर ओबीसी मधल्या कुणबी समाजाला म्हणजे कुणबी शब्दातल्या जे जे कोणी पात्र लोक आहेत प्रमाणपत्र घेणारे त्यांना सगळेच अधिकार आहेत ना त्यांना राजकारणातल्या आरक्षणाच्या हक्काचा अधिकार आहे त्यांना शिक्षणामध्ये मिळू शकते त्यांना नोकरीमध्ये मिळाला पाहिजे त्यांना ज्या ज्या ओबीसीसाठी योजना आहेत केंद्र पात्र केंद्राच्या आणि राज्याच्या त्या सगळ्यांसाठी हे पात्र आहेत मग कुणी तुम्हाला असं कसं म्हणेल की बाबा नाही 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 ना ना आता या कुणबी नोंदी मिळालेल्या लोकांना राजकारणात जायचं नाही असं काय संबंध आहे अरे नोंदीनुसार कायद्यानुसार जो हा स्वतःकडे प्रमाणपत्र घेते ज्याने व्हॅलिडे व्हॅलिडेशन करतो तो ओबीसीच आहे आम्ही तर म्हणतोय ज्याच्या ज्याच्या प्रमाणपत्राला मराठा शब्द आहेत त्याला सुद्धा ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे कारण दोनदा दोनदा आयोग ने म्हणून ह्या मराठा शब्दाला मागास ठरवलेला आहे आणि जर सो जो, जो समाज सोशल एज्युकेशन बॅकवर्ड असेल जर जो ओबीसी असेल तर त्याला ओबीसी आरक्षणातला राजकारण का नका हो मग तेवीस मार्च एकोणीशे चौऱ्याण्णव पासून आमच्या हक्काचं सहित हे लोक खायला लागलेले आहेत ना सोळा टक्के अरे आमचा हक्क आहे सगळीकडे आम्हाला मिळाला पाहिजे आज संभ्रम जे लोकांनी ठेवला ना आतापर्यंत या राजकीय पांडगुळांनी ह्याच्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळालेलं नाही मराठा समाज तीस पस्तीस टक्के आहे अहो ते उत्तर प्रदेशातल्या यादवांचं बघा त्यांना राजकारण ओबीसी स्थानिक स्वराज्यापासून आरक्षण आहे बिहार बिहारमध्ये यादवांना हो स्थानिक संस्था पोषण आरक्षण आहे देशातल्या अशा अनेक राज्यामध्ये जे शेतकरी कुणबी समाज आहे मराठा समाज आहे अशा जे समकक्ष समाज त्यांना सगळं आरक्षण आहेत आपल्या इथलेच फक्त दलिंदर जन्माला आलेले आहेत आमचे मराठा पवार साहेबांपासून त्या विद्या पाटलापर्यंत या लोकांनी मात्र मराठ्यांचा घात केलेला आहे आणि माझे एक आधुनिक दावा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामुळे जे एकनाथ शिंदे साहेबांचा सरकार होतं आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मराठवाड्यासाठी निर्णय घ्यायला तयारी केली होती या शरद चंद्र पवार साहेबांनी त्यावेळेस एक वाक्य म्हणलं होतं की ओबीसीवर अन्याय होईल असा कोणता निर्णय करू नका काय संबंध होतो अरे आमच्या नोंदी होत्या है। आम है आमच्या हैदराबाद मधल्या नोंदी काही शोधणं होतं ती का हो इल, ते काढून दिले आज लाखो लोक योगेश हा मुद्दा लक्षात आला पण पुन्हा एकदा मनोज जरंगे पाटील यांच्याकडे यांच्याच विषय बोलावं लागेल कारण मनोज जरांगे पाटील जी भूमिका मांडतील ती महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी मराठा समाजाला मान्य होईल अशी आत्ताची परिस्थिती आहे त्यांचं मिळणार एकत्रित समर्थन बघता कधी भूमिका मांडणार आहेत मनोज जरांगे पाटील काही बोलणं झालंय का आपलं किंवा मग कधी भूमिका मांडतील असं तुम्हाला अपेक्षित आहे बघा मनोज जरांगे पाटलांना या संदर्भात भूमिका मांडावी लागणार आहे जर मनोज जरांगे पाटील शरद पवार साहेबांना पाठीशी घालत असतील घालणार असतील तर हे सुद्धा मराठा समाजाला आवडणार नाही मनोज जरांगे पाटलांचं खरंच पवार साहेबांना असलेलं प्रेम ही महाराष्ट्रा पुढे आहे आणि त्यांनी कधी त्याला नाकारलं नाही काय ऊर्जा बाबासाहेबांची काय ऊर्जा बाबासाहेबांची असं कौतुक हजारो लाखो लोकांमध्ये आल्यावर केलेलं आहे म्हणजे छत्रपतींना तुम्ही दुर्लक्ष केलं छत्रपती आल्यावर तुम्ही बाजूला बसवला पण पवार साहेबांसाठी उठून जावे स्वागत केलं तुमचं प्रेम होतं आम्ही कुणी नाही म्हणलेलं नाही पण जर एवढ्या कष्टानं शे पाचशे पोरांनी आत्महत्या के केल्यावर जर ओबीसी मधलं आरक्षण कुणबी नोंदी मिळून प्रमाणपत्र काही मिळत असतील आणि त्याला जर शरदचंद्र पवार साहेब विरोध करत असतील तर या गोष्टीचा निषेध आणि जाहीर धिक्कार मनोज जरांगे पाटलांना सुद्धा करावा लागणार आहे मनोज जरांगे पाटलांना समाजानं नेतृत्व स्वीकारलेलं आहे कारण पोरांनी सगळ्यांनी आत्महत्या केलेल्या प्रत्येक गावाच्या माणसानं त्या करून मनोज जारांगे पाटलांनी ताकद उभा केलेल्या आहे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सुद्धा वैचारिक बाजू असेल कायदेशीर बाजू असेल किंवा त्यावेळी रस्त्यावर असेल आम्ही प्रत्येक ठिकाणी त्यांना साथ देत आलेला आहोत जर की आम्ही ओबीसी मधल्या आरक्षणाची मागणी नव्यानं करणारा मी माणूस आहे पण त्यांच्या नेतृत्वात आम्ही चाललोय आज जर असंविधानिक पद्धतीनं चंद्र पवार असतील तर मनोज दारंगे पाटील त्यांचा निषेध लवकरच करतील हा मला विश्वास आहे बरं धन्यवाद योगेशजी तुम्ही दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी पवारांची ओबीसीबाबतची भाषा कळत नाही पवारांच्या भूमिकेवर चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे आपण आज असं कसं डिफाईन करू की मूळ ओबीसी ज्यांना ओबीसी प्रमाणपत्र आपल्याकडे आहे आणि राज्यामध्ये जवळपास जे ओबीसी आहेत अठरा पगड जाती तीनशे त्रेपन्न जातीचा जो समाज आहे छोटे छोटे समाज आहे मायक्रो ओबीसी आहेत त्या सर्वांना निवडणुकीमध्ये संधी दिली गेली पाहिजे आणि ते मिळणार आहे कारण ओबीसी प्रमाणपत्र आहे त्यामुळं खरेपुरे ओबीसी कोण काय हे त्या ठिकाणी त्यांची भाषा मला काही कळत नाही सी, या राज्यातला मायक्रो ओबीसी तीनशे त्रेपन्न जातीच्या प्रत्येक समाजाला या ठिकाणी निवडणूक लढता आली पाहिजे या राज्यातल्या अठरा पगड जातीच्या सर्व ओबीसी समाजाला निवडणुकीमध्ये भाग घेता आला पाहिजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं हा निर्णय घेतलेला आहे हा निर्णय घेणार आहे शरद पवारांची राष्ट्रवादी हा पहिला पक्ष ठरला मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडून केईएम रुग्णालयाची झाडाझडती करण्यात आलेली आहे लोढांनी हॉस्पिटल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली